मित्र हो, नुकतीच uddhav thackeray यांची पत्रकार परिषद संपली. ही जी पत्रकार परिषद होती उद्धव ठाकरेंची, ती पत्रकार परिषद महाराष्ट्र बंदची हाक देण्यासाठी होती. पत्रकार परिषदेच्या पहिल्या दोन वाक्यांमध्ये उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की हा जो महाराष्ट्र बंद आहे हा महाराष्ट्र बंद राजकारणासाठी नाही. पण ही जी संपूर्ण पत्रकार परिषद आहे याची सुरुवातीची ही दोन वाक्य सोडली तर उद्धव ठाकरेंची संपूर्ण पत्रकार परिषद ही eknath shinde यांच्या द्वेषाने, महायुती सरकारच्या द्वेषाने ओतप्रोत भरलेली होती. पत्रकार परिषदेचा विषय आणि त्यातल्या संवेदना या जरी बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाशी संबंधित असल्या आणि त्यासाठी समाजातल्या सगळ्याच लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न असला तरी uddhav thackeray यांच्या मनात जे काही होतं त्या हेतूबद्दल शंका यावं असं वातावरण या पत्रकार परिषदेनंतर आपल्याला बघायला मिळू शकतं. आता हीच गोष्ट राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. बघा, मुख्यमंत्री eknath shinde हे कमी बोलतात, कमी बोलतात असं आपण सगळेच म्हणतो, कारण ते तसं खरंच कमी बोलतात. पण uddhav thackeray हे काही तसे नाहीयेत. uddhav thackeray हे बोलायला लागले की त्यांची प्रत्येक जाहीर सभा ही 40-45 मिनिटांची असते, कधी ती 50 मिनिटांची असते. तेच तेच मुद्दे गोल गोल बोलणं हे uddhav thackeray नेहमी करत असतात. या सगळ्याबद्दल आपण अगदी वाकिफ आहोत. पण eknath shinde यांचा गेल्या काही काळातून जर आपण एक आढावा घेतला तर ते काही महत्वाच्या चुका करतायत हे देखील आता आपल्या लक्षात येण्या इतपत परिस्थिती आपल्या समोर दिसते. याचं कारण काय, तर याचं कारण बोलण्याच्या ओघात eknath shinde यांनी जी चूक केली ती चूकच घेऊन आता विरोधक त्यांच्या मागे हात धुवून लागतील. सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या मागे हात धुवून लागण्याचा मान जर कोणाकडे जाणार आहे तर तो sanjay raut यांच्याकडे जाणार. मुख्यमंत्री काय म्हणाले की अशीच एक घटना घडली होती 2 महिन्यापूर्वी, त्या व्यक्तीच्या या सगळ्या गुन्ह्याबद्दल फास्ट ट्रॅक कोर्टावर केस चालवली गेली आणि त्या व्यक्तीला फाशी झाली. आता हे एवढं बघा, राज्याचा मुख्यमंत्री हा जेव्हा बोलतो त्यावेळेला त्याने बऱ्याच गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं असतं, कारण त्याचा प्रत्येक शब्द, त्याचं प्रत्येक वाक्य हे संपूर्ण राज्यासाठी आणि प्रशासनासाठी, त्याचप्रमाणे देशभरातल्या त्या राज्यातल्या जनतेसाठीही तितकंच महत्वाचं आणि लक्षवेधीही असतं. पण अशाच पद्धतीत जर मुख्यमंत्री बोलले तर मात्र मुख्यमंत्र्यांचं हसं होऊ शकतं, हे आजच्या त्यांच्या विधानावरून दिसलं. आणि मुख्यमंत्र्यांचं जितकं हसं झालेलं आहे त्या विधानावरून, त्याच्यापेक्षा मोठं हसं हे उद्धव ठाकरेंचं झालंय आणि उद्धव ठाकरेंचं आणखी हसं होईल असं आपल्या लक्षात येतंय. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र आणि मी आहे राजेश कोचरेकर. मित्र हो, बदलापूरला जो काही लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला तो अत्यंत किळसवाना, चीड आणणारा, संतापजनक असा प्रकार आहे. या प्रकारामध्ये राजकीय लोक घुसले वगैरे अशा स्वरूपाचा आरोप महायुतीतल्या काही बडबोल्या लोकांनी केलेला आहे. पण मी आपल्याला एकच इथे गोष्ट सांगतो, मला राजकारण वगैरे काही त्या वाटेवर जायचं नाहीये, पण या संपूर्ण आंदोलनामध्ये या परिसरातले अनेक गुंड, चोर, चिलटे, बदमाश लोक घुसले होते, हे त्यातल्या फुटेजवरून सुद्धा दिसतंय. हे सगळे पालक होते का तर नाही, हे सगळे त्या पालकांचे प्रतिनिधी होते का तर नाही. हा, पालकांचा संताप होता, त्या याबद्दल संताप व्यक्त केला पाहिजे हे जरी खरं असलं तरी ते सगळे पालक होते, ते सगळे बदलापूरकर होते असं म्हणण्याचं काही कारण नाहीये. पण म्हणून हा प्रकार देखील काही माफी करण्यासारखा नाहीये. आता हे सगळं होत असताना आता महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. uddhav thackeray म्हणाले की हा जो महाराष्ट्र बंद आहे, बघा आजही राज्यात कुठेही बंद जर असेल किंवा जर भारत बंद असेल, महाराष्ट्र बंद असेल, तर तो इतर कोणीही बंद करणं आणि शिवसेनेनं बंद करणं हे आजही थोडंसं मॅटर करतं किंवा ते तितकं महत्वाचं असतं. मग अशातच या गोष्टीसाठी जर शिवसेनेनं बंद जाहीर केला तर तो बंद राजकीय नाही असं उद्धव ठाकरेंनी सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली होती. पण या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये uddhav thackeray हे राजकारणावर, मुख्यमंत्र्यांवर, त्यांच्या घटनाबाह्य असण्यावर बोलले. पण त्याचबरोबरीने खरंच उद्धव ठाकरेंना काय आपल्याला बोलायचंय हेच कळत नव्हतं असं देखील या पत्रकार परिषदेमध्ये जाणवलं. आता uddhav thackeray काय म्हणाले की जर या घटनेमध्ये किंवा हा जो सगळा जनक्षोभ उसळला, हा जो लोकप्रक्षोभ उसळला, त्याला जर कोणी राजकीय म्हणत असेल तर ती ही विकृती आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विकृत आहेत का, त्यांचा या नराधमांना पाठिंबा आहे का, असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारला. आता खरं तर आपण सगळे अगदी काल परवापर्यंत उद्धव ठाकरेंना सभ्य, संयमी वगैरे सुसंस्कृत असं म्हणत होतो, पण एखाद्या गोष्टीचा संताप किंवा आपलं पद गेल्याचा संताप हा उद्धव ठाकरेंच्या ठाई ठाई जाणवतोय हे आता आपल्या या पत्रकार परिषदेतच लक्षात आलेलं असेल. आपण या पत्रकार परिषदेतलं फुटेज आपण बघू शकतो किंवा समजून घेऊ शकतो. आता uddhav thackeray नेमकं एकनाथ शिंदेबद्दल काय म्हणाले हे तर मी आपल्याला त्यांचे काही या पत्रकार परिषदेचे जे अंश आहेत किंवा जे काही दृश्य आहेत ती दाखवणारच आहेत.
किती निर्लज्ज व्हायचं? ही परत एकदा सांगतो, मुख्यमंत्र्यांना तसं वाटणं स्वाभाविक आहे, कारण मुळामध्ये ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या अकलेचं दिवाळखोरपणाबद्दल मी काही बोलणार नाहीये.
पण त्याच वेळेला त्यांनी बघा, पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये चूक केलेली आहे हे नाकारून चालणार नाही. आता ते काय म्हणाले की ते काय पोलीस आयुक्त कोण आहेत, तर पत्रकारांपैकी कोणीतरी म्हणालं की ते डुंबरे आहेत. तर ते म्हणाले डुंबरेंचं डमरू वाजतंय का नाही हे आता बघायला लागेल, आणि जर पद गेल्यानंतर यांना ठाण्यातच राहायचंय वगैरे. हे सगळं खरं आहे की उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेचा समाचार घेतलाच पाहिजे आणि ते एका विरोधी पक्षनेत्याचं कामच आहे हे मला मान्य आहे. किंबहुना ते ज्या पद्धतीत एकनाथ शिंदेचा समाचार घेत आहेत त्याच्यापेक्षा भयंकर पद्धतीने घेतला पाहिजे. पण उद्धव ठाकरेंची वेळ चुकते आणि उद्धव ठाकरेंची वेळ चुकत असताना उद्धव ठाकरेंचे फटकेही चुकतायत. आता त्यांनी मुख्यमंत्र्यांना जर विकृत ठरवलेलं आहे किंवा जर नराधमांचे पाठीराखे ठरवलेले आहे तर त्याच महाराष्ट्रात स्वतः उद्धव ठाकरेही राहत आहेत आणि मुख्यमंत्री हा कोणी एका पक्षाचा असण्यापेक्षा तो संपूर्ण महाराष्ट्राचा आहे हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या उद्धव ठाकरेंना कळू नये याला काय म्हणायचं. आता हे सगळं होत असताना हा जो सगळा प्रकार आहे किंवा हे जे काही घडलेलं आहे त्याचं कारण काय सांगितलं उद्धव ठाकरेंनी की विकृत मानसिकता जी आहे किंवा ही जी समाजातली विकृती आहे तिला चिरडण्यासाठी किंवा तिला ठोकण्यासाठी, तिला रोखण्यासाठी हा बंद आयोजित करण्यात आलेला आहे. या बंदचं स्वागत करायला हवंच, शिवसेनेनं त्यासाठी पुढाकार घेतला त्याबद्दल म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं स्वागतही करायला हवं. पण त्याच वेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला जे विकृत म्हणतायत किंवा नराधमांचे पाठीराखे म्हणतायत त्या उद्धव ठाकरेंचं काय करायला हवं हाही विचार राज्यातल्या जनतेने, उद्धव ठाकरेंच्या पाठीराख्यांनी किंवा ज्यांच्या ज्यांच्याकडे एक संवेदनक्षम मन आहे त्या सगळ्यांनीच बघायला हवं. हे खरं आहे की ज्या वेळेला हा सगळा प्रकार सुरू होता, आगडोंब उसळलेला होता, त्यावेळेला मुख्यमंत्री हे रत्नागिरीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी गेलेले होते. आता हा कार्यक्रम कोणी केला होता, तर हा कार्यक्रम जो eknath shinde यांचा ब्ल्यू I boy आहे त्या उदय सामंत यांनी केलेला होता. मग आता उदय सामंतांचा कार्यक्रम असेल तर तो टाळणार कसा, तो नाकारणार कसा? या नाईलाजास्तव कदाचित मुख्यमंत्री तिथे गेले होते असतील, पण तिथे देखील राजकारण करण्यात आलं. एकूणच काय की हा जो सगळा प्रकार घडलाय मित्रांनो, हा दोन चिमुरड्यांच्या बाबतीत घडलेला जो अत्याचार आहे किंवा जो लैंगिक अत्याचार आहे याच्याबद्दल आता त्या मुलाच्या जो कोणी नराधम आहे किंवा जो दोषी आहे किंवा ज्याच्यावर ह्याचा ठपका ठेवलाय त्याच्या पालकांनी काही वेगळं बोलायला सुरुवात केलेली आहे. पण हे सगळं सुरू असताना uddhav thackeray जे काही बोलतायत ते मित्र हो फक्त या लैंगिक अत्याचारासाठी किंवा समाजातल्या एका विकृतीसाठी किंवा दुष्प्रवृत्तीसाठी बोलतायत असं ही पत्रकार परिषद पाहिल्यानंतर वाटत नाहीये. हे खरंय की त्यांना जी विकृती वाटते ती एकनाथ शिंदेंनी केलेली जी घटना आहे ती त्यांनी राजकीय विकृतीत टाकलेली आहे आणि त्यामुळे उठसूट ते एकनाथ शिंदेंवर बोलतायत. तर माझं पुन्हा म्हणणं आहे मित्र हो की त्यांनी एकनाथ शिंदेंचा खूप सारा समाचार घेतला पाहिजे, पण त्यातले मुद्दे असे असले पाहिजेत की ज्या मुद्द्यांना नेमकं पकडणं त्यांना शक्य झालं पाहिजे. आता मुख्यमंत्री तरी काय, मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलं की 2 महिन्यापूर्वी ही घटना घडली. मित्र हो, राज्याच्या मुख्यमंत्र्याला रोज सकाळी मुंबईचे पोलीस आयुक्त किंवा मुंबईचे वाहतूक पोलीस आयुक्त, गुप्तचर विभागाचे प्रमुख हे सगळे लोक गेली अनेक वर्ष ब्रीफिंग देतात. एकनाथ शिंदेच्या काळात या ब्रीफिंगचं आणि त्याच्या आधी उद्धव ठाकरेंच्या काळातही या ब्रीफिंगचं काय झालं हे सुद्धा महाराष्ट्राने समजून घेतलं पाहिजे. कारण हे जे ब्रीफिंग देणारे अधिकारी आहेत हे अधिकारी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेल्या नेत्याचे नाक कान डोळे असतात. त्यांच्याकडून किंवा त्यांच्याकडून येणाऱ्या ब्रीफिंगमधून मुख्यमंत्र्याला राज्य नेमकं कायदा आणि सुव्यवस्थेच्या मार्गाने आणि एकूणच प्रशासनाच्या आणि कारभाराच्या माध्यमातून कुठे घेऊन जायचंय हे कळतंय. बघा, ठाणे पोलिसांनी किंवा या बदलापूर पोलिसांनी जे काही केलंय त्यामुळे पोलिसांची मान शर्मेनं खाली गेलेली आहे, हे खरंच आहे. गृहमंत्री त्याला जबाबदार आहेत किंवा गृहमंत्र्यांचं पोलीस प्रशासन त्याला जबाबदार आहे, पण त्याच वेळेला उद्धव ठाकरेंसारख्या नेत्याने राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेल्या नेत्याला किंवा व्यक्तीला विकृत मानसिकतेचा किंवा विकृत मुख्यमंत्री म्हणणं हे कुठपर्यंत योग्य आहे? मित्र हो, जर eknath shinde चुका करता आहेत किंवा त्या करतील, त्या चुकांची किंमत त्यांना मोजावी लागेलच. कारण eknath shinde माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं भाषण म्हणजे मला मंत्रालयातले काही वरिष्ठ अधिकारी जे सनदी अधिकारी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेचं भाषण किमान 11 लोक लिहितात आणि त्यानंतर eknath shinde ते बोलतात. ते बऱ्याच वेळेला लिहिलेलं बोलतात. पण मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की हे जे लिहिलेलं भाषण आहे याच्यापेक्षा एखादा नेता जेव्हा उत्स्फूर्तपणे बोलतो त्यावेळेला तो अधिक उत्स्फूर्त असतो, अधिक प्रामाणिक असतो. पण आपल्याकडे OSDंची गर्दी करायची, हे जे लेखनिक बाबू आहेत त्यांच्याकडून ते भाषण लिहून घ्यायचं आणि मग जे काही आपण बोलतो त्यातून या चुका घडू शकतात. एकनाथ शिंदेची चूक संजय राऊतांनी पकडली आहे आणि संजय राऊतांनी जी पकडली आहे आणि ती चूक काय आहे, तर ती चूक की बाबा 2 महिन्यापूर्वी अशी घटना घडली होती, त्यामध्ये दोषीला फास्ट ट्रॅकवर तो खटला चालवला गेला आणि त्याला फाशी झाली. हे कुठे आलं, हे एकनाथ शिंदेच्या भाषणात कोणी टाकलं, ती माहिती त्यांना कोणी दिली, आता त्याच्यावर एक SIT नेमा असं म्हणत उद्धव ठाकरेंनी या सगळ्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठाकरे म्हणून किंवा एक विरोधी पक्षाचा नेता म्हणून uddhav thackeray कदाचित बरोबरही असतील, पण सध्या असलेला प्रसंग, आलेली एकूणच समाजमनावरची वेळ, या सगळ्या गोष्टी खूपच संवेदनक्षम आहेत आणि त्यावेळेला मला राजकारण करायचं नाही अशी पहिली 2 वाक्य बोलून पुढची संपूर्ण पत्रकार परिषद राज्याचा मुख्यमंत्री, सरकार, गृहमंत्री, पोलीस आयुक्त यांचा समाचार घेत असताना आपल्या शब्दांची आणि आपल्या वाक्यांची, एकूणच आपल्या संस्कारांची पातळी ठाकरे सोडायला लागलेत. हे सगळं त्या गमावलेल्या मुख्यमंत्री पदामुळे झालंय की समाजात जी विकृती आलेली आहे तीच आता राजकीय बिरादरीमध्ये पण आली आहे, हाच प्रश्न पडण्या इतपत ठाकरे आणि शिंदे दोघंही बिघडलेत असं माझं मत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, जो घडलेला प्रकार दुर्दैवी आहे, पण या प्रकाराच्या आडून ठाकरे असतील किंवा शिंदे सेना असेल, भाजप असेल किंवा फडणवीस सेना असेल, हे सगळे लोक जे राजकारण करतायत त्या राजकारणाचा दुसऱ्यांदा विस्फोट होऊ शकतो अशी माझी भीती आहे आणि तो होऊ नये यासाठी या सगळ्यांनीच भानावर राहून आपलं तोंड उघडलं पाहिजे असं मला वाटतं. आपण जर सहमत असाल तर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्रो, हा व्हिडिओ हा इतक्यासाठीच आहे ना तो ठाकरेंच्या बाजूने किंवा त्यांच्या विरोधात आहे, ना शिंदेच्या बाजूने किंवा त्यांच्या महाआरतीसाठी आहे, पण हा व्हिडिओ इतक्यासाठीच आहे की जे काही घडलेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि या दुर्दैवी प्रकारामध्ये तरी राज्यातल्या बड्या नेत्यांनी, विशेषतः ठाकरे आणि शिंदेंनी, की ज्यांच्या मागे जनाधार आहे, जनमत आहे, लोकमत आहे, त्यांनी थोडं संयमानं वागलं पाहिजे. कारण पोलीस चुका करतायत, आता राजकर्त्यांनी चुका केल्या तर त्याची किंमत या विकासाकडे चाललेल्या महाराष्ट्राला मोजावी लागेल. मित्रहो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या घटना घडामोडींवर स्पष्टपणे विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.